मी शहरामध्ये एका मोठ्या कंपनीत कामाला होतो. मला महिन्यातून 3 दिवस सुट्टी असायची. तेव्हा मी गावी माझ्या घरच्यांना भेटायला जायचो. त्यावेळी पावसाळ्याचे दिवस चालू होते. कंपनीतून निघाल्यावर मी रात्री 9 वाजता डायरेक्ट शहराच्या बस स्टॉपवर पोहोचलो. बस लागलीच होती. तसे आम्ही सगळे प्रवासी जाऊन बसमध्ये बसलो. शेवटचा स्टॉप हा माझ्याच गावचा होता. बस सुरू झाली. प्रवास चालू झाला तसं पावसानेही सुरुवात केली. त्या रात्री विजाही जोरजोरात कडाडत होत्या. त्या विजांच्या आवाजाने बसमध्ये जी लहान पोरं होती ती घाबरत होती. पाऊस पडतच होता, पण मला मात्र भीती वाटत होती, कारण गावचे कच्चे रस्ते, ना दिवे ना काही सोय. एवढ्या रात्री मी उतरून घरापर्यंत कसा जाणार? बस चालू होती आणि अचानक माझ्या गावच्या 2 स्टॉप आधीच नेमकं माझ्या बसचं टायर पंक्चर झालं. अरे देवा, टायरला पण आताच पंक्चर व्हायचं होतं. आता मी घरी किती वाजता पोहोचेन? मी मनातच बोलू लागलो. माझं गाव पण तिथून लांब होतं. सगळे प्रवासी बस खाली उतरून बस रिपेअर व्हायची वाट बघत होते. बस ड्रायव्हर आणि कंडक्टरने पटापट बसचा टायर चेंज करायला घेतला. जवळजवळ अर्धा तास लागला टायर चेंज करायला. त्यानंतर ड्रायव्हरने हॉर्न वाजवला आणि सर्व प्रवाशांना बसमध्ये पटापट बसायला सांगितले आणि म्हणाला की हा रस्ता खूप भयानक आहे आणि वीरान आहे, इथून लवकर निघूया, इथे रात्रीचं कोणीही थांबत नाही. आम्ही सगळे पटापट बसमध्ये बसलो आणि बस चालू झाली. अचानक थंड हवा आणि सोबत पाऊस सुरू झाला. रिमझिम पावसाच्या सरी बरसत होत्या. त्यानंतर 2 गावं निघून गेली. आता पुढचं गाव जे येणार होतं ते माझंच होतं. बसमध्ये फक्त 4 ते 5 प्रवासीच राहिले होते आणि ते सुद्धा माझं गाव यायच्या आधी उतरून गेले. आता बसमध्ये फक्त ड्रायव्हर, कंडक्टर आणि मी, आम्ही तिघेच होतो. माझा स्टॉप आला आणि मीही उतरलो. बसमधून उतरल्यावर मी एक नजर माझ्या चारही बाजूंना टाकली. चारही बाजूंना पूर्ण अंधार होता. फक्त रातकिड्यांचा आवाज येत होता. बसने तर मला सही सलामत स्टॉपपर्यंत पोहोचवलं होतं, पण आता सुरू होणार होता माझा घरापर्यंत जाण्याचा तो सफर. चला आता मी घरी जाऊन मी आई वडिलांना भेटेन आणि मस्तपैकी जेवीन आणि झोपून जाईन, असा विचार करत करत मी चालू लागलो. आता चालत चालत मी गावच्या कच्च्या रस्त्याला लागलो. सर्वत्र अंधार होता. मी मोबाईलची टॉर्च चालू केली आणि त्यासोबत चालू लागलो. आजूबाजूला कुत्र्यांच्या रडण्याचा आवाज आणि भुंकण्याचा आवाज त्या वातावरणाला खूपच भयानक बनवत होतं. असं वाटत होतं की माझ्या आजूबाजूला खूप सारे भूतप्रेत उभे आहेत.
माझ्या अंगावर शहारे येत होते आणि मी असं ऐकलं होतं की हा जो गावच्या बाहेरचा जो रस्ता आहे तिथे जी जुनी पिंपळाची बोरीची झाडं आहेत त्यावर भूतं आहेत. मी खूपच घाबरलो होतो. मी शांतपणे समोर बघत चाललो होतो. तेव्हा मला असं वाटलं की माझ्या मागे कोणीतरी चालत आहे. हो, माझ्या मागे कोणीतरी होतं. मला पावलांचा आवाज ऐकू आला होता. बसमधून तर मी एकटाच उतरलो होतो, मग माझ्या मागून चालत येणारं कोण आहे? मी जागेवरच उभा राहिलो आणि मागे वळून पाहिलं, पण मागे तर कोणीच नव्हतं. पूर्ण रस्ता रिकामा होता, सुनसान होता. मला वाटलं की हा माझा भास असेल आणि मग मी पुन्हा शांतपणे चालू लागलो. थोडं पुढे गेल्यावर मला एका बाईच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. असं वाटत होतं की कोणीतरी बाई हुंदके देत देत रडत आहे. मी मोबाईलच्या टॉर्चच्या उजेडात तिचा चेहरा पाहायला बघत होतो आणि बघतो तर काय, एक बाई पिंपळाच्या झाडाखाली पांढऱ्या साडीत बसली होती आणि ती रडत होती. हे काय, एवढ्या रात्री ही बाई इथे काय करते आणि कोण आहे ही? असं वाटतंय की ही गावातलीच कोणी बाई आहे, पण ही अशी गावाच्या बाहेर का बसली आहे? हिच्यासोबत काही चुकीचं तर झालं नसेल ना? असा विचार करत मी तिच्याजवळ जात होतो आणि तसतसा तिच्या रडण्याचा आवाज अजूनच भयानक वाटायला लागला. आता मला खूप जास्त भीती वाटत होती. माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं होतं. पुढे जाऊ की नको असं वाटत होतं. एक वेगळीच भीती माझ्या मनात घर करत होती. त्या बाईने तिचा चेहरा पूर्णपणे झाकलेला होता. मी घाबरत घाबरत तिला बोलवायचा प्रयत्न करत होतो. मग मी थांबलो आणि तिला विचारलं, कोण आहेस तू आणि रडत का आहेस? तू याच गावातली आहेस का? मी गावातच जातोय. तुला मदत हवी असेल तर सांग, मी करेन मदत. ती बाई रडायला लागली. मी तिला परत विचारलं, पण ती काहीच बोलली नाही. तिने मान वर करून सुद्धा पाहिलं नाही. मी विचार केला की मला इथे नाही थांबायला पाहिजे आणि मी तिथून निघालो. जसं मी तिला क्रॉस करून पुढे चालायला लागलो, मला तिच्या रडण्याचा आवाज एकदम भयानकरित्या ऐकू आला. तिच्या रडण्याचा आवाज आता हसण्यात बदलला होता. ती जोरजोरात हसायला लागली. तो आवाज एवढा भयानक होता की माझे पाय जागीच स्तब्ध झाले. मला असं वाटत होतं की माझे पाय कोणीतरी पकडून ठेवले आहेत. माझे पाय पुढे सरकतच नव्हते. मी लगेच मागे वळून पाहिलं तर तिथे तिच्यासारख्याच अजून 5 बायका होत्या.
त्यांचे चेहरे खूप भयानक होते. डोळे एकदम पांढरे फटक होते आणि त्या सगळ्या जोरजोरात हसत होत्या. माझा तर जीवच जायचा बाकी होता. हे सगळं काय चालू आहे काहीच समजत नव्हतं. पण मी गावच्या म्हाताऱ्या लोकांकडून ऐकलं होतं की जेव्हा पण अशा सुनसान रस्त्यावरून जाताना काही दिसलं तर लगेचच आग पेटवायची, तेव्हा ते गायब होतात. त्यावेळी मी सिगरेट ओढायचो. मी लगेच लायटर काढून पेटवला आणि त्या आगीला पाहून त्या सगळ्या बायका गायब झाल्या. आता रस्ता अजूनच सुनसान झाला होता. मी घाबरून धावायला लागलो, पण पावसामुळे रस्त्यात पाण्याचे डबके झाले होते, मातीचे ओले ढीग झाले होते आणि मातीत पायसुद्धा रुतत होते. त्यामुळे मी धावूसुद्धा शकत नव्हतो. मी कसं तरी करून घाबरत घाबरत इकडे तिकडे पाहत पाहत तो रस्ता पार केला. आता गाव सुरू झालं. गावातली घरे दिसू लागली होती. त्या पूर्ण गावात मी एकटाच बाहेर होतो. सगळेजण आपापल्या घरात होते. रस्त्यावर साधं चिटपाखरूसुद्धा दिसत नव्हतं. त्या रात्री माझ्याशिवाय कोणीच बाहेर नव्हतं. मी पटापट माझ्या घराच्या दिशेने चालू लागलो. माझं घर मागच्या आळीला होतं. मी मागच्या आळीत आलो आणि देवाचे आभार मानले की पोहोचलो एकदाचा. मी दरवाजा ठोठावला. गावी सगळे लवकर झोपी जातात, त्यामुळे सगळे गाढ झोपलेले. माझ्या बहिणीने आवाज ऐकला आणि तिने पप्पांना उठवलं की कोण आलंय एवढ्या रात्री. मी बाहेरून आवाज दिला तसा पप्पांनी दरवाजा उघडला. मी आत आलो आणि लगेच दरवाजा बंद केला. आईने विचारलं, सगळं ठीक आहे ना? आणि एवढ्या रात्री का आलास? तुला माहीत आहे ना गावचा बाहेरचा रस्ता कसा आहे ते? रात्रीचं त्या रस्त्यावरून कोणीही येत नाही आणि तू त्या रस्त्यावरून एवढ्या रात्रीचं आलास. त्या रस्त्यावर कोण ना कोण भेटतं. खूप लोकांना तसे अनुभव आले आहेत. आई काही केल्या थांबायचं नावच घेत नव्हती. मग मीच बोललो, तसं काही नाही झालंय, चालून चालून दमलोय. मी लगेच हातपाय धुतले, कपडे बदलले आणि जेवायला बसलो. थोडा वेळ बसलो आणि मग झोपायला गेलो. आडवा पडलो तसं माझ्या डोळ्यांसमोर ते सगळं दृश्य उभं राहिलं. तो सगळा घडलेला प्रसंग उभा राहिला. तो सुनसान रस्ता, त्या बाया, तो रडण्याचा आवाज आणि ती बाई कोण होती. जर मी लायटर पेटवला नसता तर माहीत नाही काय झालं असतं. कदाचित तिने माझ्यावर कब्जा केला असता. या सगळ्या विचारातच मी झोपून गेलो. रात्रीचा मध्यान्ह चालू होता. अचानक मला असं वाटलं की माझ्या पायाकडून माझ्या शरीरामध्ये थंडावा येत आहे.
माझे डोळे उघडले. एक काळ्या साडीतली बाई माझ्या रूममध्ये उभी होती. ती माझ्या पायाजवळच उभी होती. तिचे डोळे एकदम पांढरे होते आणि ती माझ्याकडेच पाहत होती. मी जोरात किंचाळलो. माझा आवाज ऐकून घरातले माझ्या रूममध्ये आले. मला विचारू लागले, काय झालं? मी आईला बोललो, आई लवकर लाईट लाव, इथे कोणीतरी आहे. आईने लाईट चालू केली, पण तिथे कोणीच नव्हतं. पण माझ्या पायाच्या दिशेला ओल्या पायांचे निशाण होते. ते पाहून आई म्हणाली, तुला सांगितलं होतं ना रात्रीचं त्या रस्त्यावरून येऊ नकोस, तू मोठी चूक केलीस. आता सांग काय झालं होतं रस्त्यात येताना? मी म्हणालो, आई तिथे मी एका बाईला पाहिलं, ती झाडाखाली बसून रडत होती. मी तिच्या बाजूनेच गेलो. मी तिला बोलावलं सुद्धा, पण ती काहीच बोलली नाही. तेव्हा तिचा रडण्याचा आवाज हसण्यात बदलला आणि नंतर मी मागे वळून बघितलं तेव्हा एक सोडून 5 बायका होत्या तिथे. मी जसा लायटर पेटवला तसा त्या गायब झाल्या. हे ऐकून सगळे घाबरले. आई म्हणाली, आता परत अशी चूक करू नकोस, रात्री येत जाऊ नकोस, तो रस्ता खराब आहे. मला हे असं त्या बाईचं घरात दिसणं काही ठीक नाही वाटत आहे. तू आता झोप, आपण उद्या सकाळी भक्ताकडे जाऊया. मी घाबरू नये म्हणून घराची लाईट चालूच ठेवली होती. मी आत झोपलो होतो आणि सगळे बाहेर. मी जसे डोळे बंद केले तसं मला जाणवलं की माझ्या डोक्याच्या वरच्या बाजूला कोणीतरी उभं आहे आणि मला कोणीतरी बोलवत आहे. आवाज खूपच भयानक होता आणि जडसुद्धा होता. मी घाबरून डोळे उघडले. बघतो तर रूमची लाईटसुद्धा गेली होती. मी तसाच उठलो आणि पप्पांच्या बाजूला जाऊन झोपलो. दुसऱ्या दिवशी मला आई पप्पा भक्ताकडे घेऊन गेले. मी त्यांना सगळी हकीकत सांगितली. त्यावर त्यांनी मला एक धागा मंत्रून गळ्यात बांधायला दिला आणि पुन्हा त्या रस्त्यावरून रात्रीचं कधीच येऊ नकोस अशी ताकीद दिली. घरात गेल्यानंतर मी थोडा वेळ माझ्या मित्रांसोबत गेलो आणि मी माझ्या मित्रांनासुद्धा ही हकीकत सांगितली. तेव्हा तेही म्हणाले, त्या रस्त्यावरून येता जाता काही ना काही घडतंच, सगळ्यांना काही ना काही अनुभव आलेच होते. त्यानंतर आजपर्यंत मी कधीच रात्रीचं त्या रस्त्यावरून आलो नाही. ही होती माझी गोष्ट. सगळ्या ऐकणाऱ्यांना मी एवढंच सांगेन की रात्रीच्या वेळी एकटं अशा सुनसान वीरान रस्त्यांवरून कधीच जाऊ नका. तुमच्या मागून येणारा आवाज हा कोणा माणसाचा नसून कोणा भूताचा, जखिणीचा असू शकतो. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.